नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे रुंदीकरणाचं काम चालू आहे. संबंधित काम हे काँक्रिटीकरण या पद्धतीने करण्यात येणार आहे. मात्र या कामामध्ये ठेकेदारामार्फत अक्षम्य दिरंगाई केली जात असल्याचं दिसून आलेलं आहे. राष्ट्रीय महामार्गाचे काँक्रिटीकरण करत असताना आतमध्ये बनवण्यात येणाऱ्या जाळीसाठी लोखंडी सळीचा वापर करणे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. मात्र एका ठेकेदाराने या लोखंडी सळीऐवजी प्लास्टिक सळईचा वापर केल्याचं निदर्शनास आले. महामार्गाच्या या कामामध्ये प्लास्टिक फायबरचा अर्थातच सहज तुटणाऱ्या सळईचा वापर केला जात असल्याने या महामार्गावरून जाणारे एका प्रवाशाने पाहिलं. संबंधित प्रवाशांनी हा सर्व प्रकार शासनाच्या निदर्शनास आणून दिला आणि ठेकेदारावर त्वरित कारवाईची मागणी केली. संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून याबाबतचं आवाहन त्यांनी संबंधित प्रशासनाला केलेलं आहे. यावर लवकरात लवकर कारवाई होईल अशी नागरिकांची अपेक्षा आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
आता आम्ही पुन्हा बेंगलोर महामार्गावर थांबलेलो आहे. आम्हाला ही सही गावल्या. ही सही बघा, जनतेचे पैसे गव्हर्नमेंटला फसवणूक करून हे अशा सह्या वापरायला झाल्यात. हा बघा, ही डुप्लिकेट सही आहे. हे अशी तुटा लागली सही. ही सही बघा, ही हे हायवेला काम चालू आहे.
प्लास्टिकची सही आहे.
प्लॅस्टिक असं फायबर वापरून हिने सह्या वापरायला लागल्यात. या हायवेला असं चालले काम. कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे याच्यावर सक्त कारवाई करा. आत्ता आम्ही कुठलं दौंडी घाटातलं खाल्ल्या हायवेसनं रस्ता चालू आहे. या रस्त्यावर या सह्या गावलेल्या आहेत.